नमस्कार मंडळी, आज आपण आंबा पोळी बनवणार आहोत. तर खूप छान अशी ही आंबा पोळी तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 2 आंबे स्वच्छ धुवून अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत आणि चमच्याच्या मदतीने त्यामधला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. वजनी म्हणाल तर हे आंबे अर्धा किलो आहेत. तर आंब्यामधला गर मी सगळा काढून घेतलेला आहे. आता हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता आंब्याचा गर हा बारीक करून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असा बारीक आपला रस तयार झालेला आहे. आता हा रस एका कढईमध्ये टाकून घेऊ. कढई आपल्याला गॅसवर मांडायची आहे. गॅसवर मांडल्यानंतर आपल्याला हा रस शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये थोडीशी साखर टाकू. तर पाव कप एवढी साखर मी यामध्ये टाकलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर इथे कमी जास्त करू शकता. सतत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, कढईला चिटकणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रस आपला घट्ट झालेला आहे थोडासा. तर अजून थोड्या वेळ आपण हा रस शिजवून घेऊ. आता इथे तुम्ही पाहू शकता रस आपला घट्ट झालेला आहे. थोडंसं हलवून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला रस ठेवायचा आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. इथे मी ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेला रस टाकणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता ताटामध्ये रस टाकून सगळीकडून आपल्याला हा रस अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. इथे आपली आंबा पोळी तयार झालेली आहे. तर ही पोळी मी उन्हामध्ये वाळून घेते 2 दिवसासाठी. तर इथे उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर तुम्ही आंबा पोळी पाहू शकता खूप छान अशी तयार झालेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता ही आंबा पोळी मी काढून घेते. तर इथे आपल्याला चाकूच्या मदतीने थोडीशी पोळी उचलून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी अलगदच आपली पोळी निघताना दिसत आहे.
मस्त अशी आपली आंबापोळी तयार झालेली आहे, पाहू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे मी आंबापोळी पोळपाटावर ठेवलेली आहे. तर आता कट करून घेऊ. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये आंबापोळी कट करून घेऊ शकता. इथे मी कापण्याच्या आकारामध्ये ही आंबापोळी कट करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी लांब लांब पट्ट्या तयार करून कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही अशा प्रकारे पट्ट्या कट करून त्याचे रोलसुद्धा बनवून घेऊ शकता. तर खूप छान असे याचे रोलसुद्धा तयार होतात, पण मी कापण्याच्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर खूप छान अशी आपली आंबापोळी कट झालेली आहे. आता पोळपाट थोडासा फिरवून कापण्याच्या आकारामध्ये मी हे सगळी पोळी कट करून घेते. आंबा पोळी कट करताना तुम्ही कुठल्याही आकारामध्ये कट करू शकता, चौकोनी करू शकता किंवा रोल करायचा असेल तर उभ्या पट्ट्यामध्ये सुद्धा कट करू शकता. तर इथे पाहू शकता सगळी आंबापोळी आपली कट करून झालेली आहे. आता मी तुम्हाला आंबापोळी कशी बनली आहे ती दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशा कापण्याच्या आकारामध्ये आपली आंबापोळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आंबापोळी बनवली की लहान लेकरं खूप आवडीने खातात. खूप छान अशी आंबापोळी लागते. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही लिंबाचा रस टाकला तरीही चालतो किंवा थोडंसं काळं मीठ टाकलं तरीही चालतो. पण इथे मी कुठेही लिंबू टाकलेलं नाही किंवा काळं मीठसुद्धा टाकलेलं नाही. लहान मुलांना अशाच प्रकारे आवडते म्हणून मी अशीच ठेवलेली आहे. तर खूप छान अशी आपली आंबापोळी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त झालेली आहे. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.